खूप सुंदर वाक्य आहे. खिसा खाली आहे याचा अर्थ असा होत नाही की तो तुम्हाला मागायलाच आला. असेही असू शकते तो सर्व काही दान करून आला असेल. नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी कथा आपल्याकरिता. रामलाल नावाचा एक व्यापारी घोडा खरेदी करता बाजारात गेला. त्याला घोडा पसंत आला. त्याने पैसे दिले आणि तो घोडा खरेदी करून आपल्या घरी घेऊन आला. त्या व्यापाऱ्याचा एक विश्वासू सेवक होता. तो सर्व काम सांभाळत होता. त्याला माहिती झाली की आपल्या मालकाने नवीन घोडा आणला आहे. त्याने तो घोडा तबेल्यामध्ये नेला व त्यावरील बसण्याचे मखमली आसन बाजूला काढले. त्यावेळेस त्याने पाहिले, त्या आसनाखाली एक छोटीशी मखमली थैली होती, ज्यामध्ये चौदा पंधरा हिरे होते. तो सेवक ती हिऱ्याची थैली घेऊन आपल्या मालकाकडे पळत गेला आणि मालकाला म्हणाला, घोड्यावरील आसनाखाली ही थैली मिळाली आणि यामध्ये हिरे आहेत. त्यावेळेस मालक म्हणाला, अरे हे हिरे बहुतेक त्या व्यापाऱ्याचे असावे ज्याने आपल्याला घोडा विकत दिला. मी त्याला परत करून येतो. हे बघून तो सेवक मनातल्या मनात म्हणाला, काय मूर्ख मालक आहे, एवढे किमती हिरे मिळाल्यानंतर कोणी परत करत असते का? आणि आमचा मालक ते परत करायला निघाला. रामलाल व्यापारी परत त्या घोडेवाल्या व्यापाऱ्याकडे गेला आणि म्हणाला, तुम्ही मला दिलेल्या घोड्यावरील आसनाखाली ही पिशवी मिळाली, त्यामध्ये हिरे आहेत, तुम्ही बघून घ्या. तेव्हा तो व्यापारी म्हणाला, अरे वा, छान. तरी मी आमच्या माणसांना म्हणत होतो हिऱ्याची थैली कुठे गेली? बरे झाले तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाकडे गेली. असे म्हणून त्याने ती थैली आपल्या हातात घेतली व म्हणाला, मी तुम्हाला यामधील हिरा देऊ इच्छितो. तुम्हाला जो हिरा पसंत असेल तो हिरा तुम्ही उचलून घ्या. तुमच्या प्रामाणिकपणाचे इनाम समजा. त्यावेळेस रामलाल व्यापारी म्हणाला, मला नाही पाहिजे, ही थैली मी तुम्हाला परत करण्याकरिताच आलो होतो. घोड्याचा व्यापारी म्हणाला, नाही नाही, यामधील एक तरी हिरा तुम्ही घ्या. त्यावेळेस तो रामलाल व्यापारी म्हणाला, यामधील दोन हिरे मी यापूर्वीच काढून घेतले आहेत. त्यावेळेस त्या घोड्याच्या व्यापाऱ्याला राग आला. त्याला वाटले, हा काय प्रामाणिकपणाचे ढोंग करत आहे असे म्हणून त्याला राग आला. तरीही त्याने त्या रागाला आवर घातला आणि हिरे मोजण्यास सुरुवात केली. हिरे बरोबर भरले. त्याने परत एकदा मोजून पाहिले.
परतही ते हिरे बरोबर भरले. तो घोड्याचा व्यापारी म्हणाला, हे हिरे बरोबर आहेत, तुम्ही यामधील कुठले दोन हिरे काढून घेतले? त्यावेळेस रामलाल व्यापारी म्हणाला, मी जे दोन हिरे काढून घेतले त्यामधील पहिला आहे माझा प्रामाणिकपणा, इमानदारी, आणि दुसरा आहे माझा आत्मसन्मान, ज्याला मी तुमच्यासमोर खाली पडू दिले नाही. त्यावेळेस त्या घोड्याच्या व्यापाऱ्याने लाजेने मान खाली घातली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते, जीवनात आपल्याला पैसा, धन हे सर्वस्व नाही. आपला प्रामाणिकपणा, आपला आत्मसन्मान हा पण खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, धन खूप काही असू शकते, परंतु सर्व काही असू शकत नाही. ही कथा तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.